नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर सगळ्यांचा हा एक प्रॉब्लेम आहे, ताई माझे खूप हेअरफॉल होत आहेत, काय करू काही कळतच नाही आहे. तू तुझ्या केसांना काय लावते, तू तुझ्या केसांची काळजी कशी घेते, प्लीज आम्हाला पण सांग ना. खूप हेअरफॉल होत आहेत, आम्ही कंटाळून गेलेलो आहोत. आणि ही कमेंट मला खूप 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 येते ही कमेंट, ताई प्लीज सांग ना, तुझे केस एवढे सुंदर आहेत, तू काय करते, तुझ्या केसांना काय लावते. तर आज मी तुम्हाला माझ्या केसांचं सिक्रेट सांगणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. ब्लॉग जास्त मोठा नाही आहे आणि खूप म्हणजे इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. आणि हे तुम्ही माणसांनी पण फॉलो केलं तरी पण चालेल आणि स्त्रियांनी तर नक्कीच फॉलो करा, कारण की केस सौंदर्य, स्त्रीचं सौंदर्य केसांवरच असतं हे तुम्हाला माहिती असेल आणि माणसाचं पण असतं. माणूस काय टाकला टाकला थोडी चांगला दिसतो, हे का नाही मंडळी? चला असो, मी आता जे तेल बनवणार आहे त्याच्यामध्ये मी काय काय वस्तू घेणार आहे ते तुम्हाला आता दाखवत आहे. मी कढीपत्ता घेतलेला आहे, काळी तीळ आहे, मेथी आहे, विटॅमिन ईची कॅप्सूल आहे आणि आपलं पॅराशूटचं तेल आहे. आणि तेल तुम्ही हेच वापरा, बेस्ट ऑइल आहे, याच्यापेक्षा बेस्ट ऑइल कोणतंच नाही आहे. सगळ्या ऑइलमध्ये काही ना काही मिक्स असतं, पण ह्या ऑइलमध्ये काहीही मिक्स नाही आहे. मला काही याची ॲड वगैरे नाही करायची, पण लहानपणापासून माझी मम्मी माझ्या केसांना हेच तेल लावत आहे. आणि आता मी हेअरकट केले नाही तर माझे केस खूप लाँग होते, कारण की कसं होतं माहिती आहे का, कुठं यायचं राहिलं ना तर त्या केसांना आहे ना खूप काळजी घ्यावी लागते. म्हणून मी माझे आता केस आहेत ते कट केलेले आहेत, नाहीतर अदरवाईज माझे केस खूप लाँग होते. मी लहानपणापासून हेच तेल लावत आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी मला असतं मोस्ट ऑफ हेच तेल बघायला भेटतं. चला असो, इथं मी कढाईमध्ये आता मेथी टाकलेली आहे, कढीपत्ता, काळी तीळ आणि जोपर्यंत व्यवस्थित ब्राऊन होत नाही तोपर्यंत छान असं उकळू द्यायचं. कोणी कोणी ना याच्यामध्ये फुलं पण टाकतं, पण मला असं वाटतं ते ना तेल खराब होतं. तुम्ही जर ह्या गोष्टी टाकल्यात ना तर तेल खराब होणार नाही. फुलं टाकल्याने ना तेल लवकर खराब होऊ शकतं. आणि ना हे ना सुक्या वस्तू आहेत म्हणून याचं तुमचं तेल आहे ना लाँग टाईमपर्यंत चालेल, हे तेल खराब होणार नाही. आणि हे असं तेल तुम्ही बनवून ठेवा घरामध्ये, फॅमिलीमध्ये सगळ्यांनीच हे तेल वापरा. तुमचे हेअरफॉल आहेत ना खूप कमी होतील मंडळी. मे बी 100% कमी होतील असं नाही, हळूहळू कमी होतील. आता तुम्ही मला सांगा, कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो. आता तुम्ही म्हणाल ताई तू व्हिडिओ टाकलेला होता, आमचे हेअरफॉल तर कमी नाही झाले, तू काहीही सांगते, तसं नाही आहे. कोणत्याही गोष्टीला व्हायला वेळ लागतो, म्हणून तुम्ही एक महिनापर्यंत ही गोष्ट अप्लाय करा, हे तेल तुम्ही अप्लाय करा, नक्कीच फरक पडेल. तर मी पण आता माझ्या केसांची काळजी घ्यायला लागलेली आहे. मध्ये मध्ये मला वेळ भेटत नव्हता, पण हा ब्लॉग मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता आणि माझ्या केसांना मी काय लावते ते तुम्हाला म्हणजे विश्वास होत नाही ना काही काही जणांना, म्हणून मग मी आता ब्लॉग बनवला फक्त आणि फक्त त्याच लोकांसाठी. ताई तू तुझ्या केसांची काळजी कशी घेते, इतके सुंदर तुझे केस आहेत, एकदम सिल्की. तर मी माझ्या केसांना दुसरं काहीही लावत नाही मंडळी, हेच तेल वापरत असते. तर तर इथं मी तेल आता गाळून घेणार आहे आणि तेल गाळताना जाड गाळणी घ्या मंडळी, नाही तर तुम्ही गाळणार चहाच्या गाळणीने. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, जेव्हा पण तुम्ही हे तेल बनवणार तर तुम्ही लोखंडाच्या कढाईमध्ये बनवा बेस्ट, कारण की आयरन पण त्याच्यात मिक्स होईल, म्हणून लोखंडाची कढाईच वापर करा. मी पण लोखंडाची कढाईमध्येच तेल बनवलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. जर तुम्हाला अजून काही माझ्या स्किन केअर विषयी काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी पुढचा ब्लॉग तोच आणेल.